नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमची पुन्हा एकदा RJ digital या चॅनलवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्याला या ठिकाणी कॅरेक्टर सर्टिफिकेट म्हणजे जे पोलीस वेरिफिकेशन जे सर्टिफिकेट आहे ते या ठिकाणी कशा प्रकारे या ठिकाणी अप्लाय करायचं आहे आणि अप्लाय केल्यानंतर हे सर्टिफिकेट कशा प्रकारे तुम्हाला डाउनलोड करायचं आहे किंवा हे सर्टिफिकेट तुम्हाला कसं प्राप्त करायचं आहे याबद्दल मी सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून शेअर करायला नक्कीच विसरू नका मित्रांनो. तर चला तर सुरू करूया आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला. तर मित्रांनो, पोलीस वेरिफिकेशन सर्टिफिकेट काढण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवरती वर तुम्हाला ही जी वेबसाईट दिसत आहे या वेबसाईटला तुम्हाला टाईप करून घ्यायचं आहे. या ठिकाणी वेबसाईट टाईप केल्यानंतर तुम्हाला काही अशा प्रकारचा एक इंटरफेस ओपन होणार आहे. यामध्ये तुम्हाला आता सर्वप्रथम जे आहे ते 3 स्टेपमध्ये या ठिकाणी तुम्हाला जे ॲप्लिकेशन आहे ते करता येणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, तुम्हाला इथे लॉग इन ID आणि पासवर्ड मागत आहे. तर तुमच्याजवळ लॉग इन ID आणि पासवर्ड तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी जे रजिस्ट्रेशन नावाचं जे बटन दिसतंय त्या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला जे आहे ते रजिस्ट्रेशन या ठिकाणी करून घ्यायचं आहे. तर रजिस्टर या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली काही एक अशा प्रकारचं पेज ओपन होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला जे आहे ते तुमचा आधार कार्ड नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर जे आहे ते तुमचं नाव या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे इंग्लिशमध्ये. इंग्लिशमध्ये नाव टाकल्यानंतर समोर मराठीमध्ये नाव ऑटोमॅटिकली येणार आहे. त्याच्यानंतर जे आहे ते तुमची डेट ऑफ बर्थ या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर खाली जेंडर तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो तालुका आहे तो तालुका या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. ईमेल ID जर तुमच्याजवळ असेल तर टाकायचा आहे, अन्यथा याची काही गरज नाही आहे. त्याच्यानंतर तो आहे ते तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला एंटर करून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर तुम्हाला एक पासवर्ड तयार करायचा आहे. तो पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कन्फर्म पासवर्ड, परत हा पासवर्ड जो आहे तो तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर खाली एक प्रश्न विचारलेला आहे, what is the second number along following list. या लिस्टमधील जो सेकंड नंबर आहे तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. अशाच प्रकारचे वेगवेगळे प्रश्न या ठिकाणी विचारले जातात, त्याचं उत्तर ते आहे ते तुम्हाला या बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर याच्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP जाणार आहे. तो OTP या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. तर OTP या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला OTP टाकायचा आहे आणि व्हेरीफाईड या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. व्हेरीफाय बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकताय, your registration has been complete successfully, client log in and apply online services. या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती एक मेसेज येणार आहे. त्या ठिकाणी तुमचा ID आणि पासवर्ड या ठिकाणी असणार आहे. तर या ठिकाणी ID म्हणजे तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाईप करायचा आहे आणि जो तुम्ही जो पासवर्ड तयार केलेला आहे तो पासवर्ड या ठिकाणी टाकून तुम्हाला लॉग इन या बटनावरती क्लिक करून घ्यायचा आहे.
लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला काही एक अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होणार आहे. <clears throat> यामध्ये तुम्हाला जे 3 नंबरचा ऑप्शन दिसत आहे सर्व्हिसेस, या सर्व्हिसेस बटनावरती तुम्हाला जायचं आहे. सर्व्हिसेस बटनावरती गेल्यानंतर खाली कॅरेक्टर सर्टिफिकेट नावाचं एक ऑप्शन आहे, तर या कॅरेक्टर सर्टिफिकेटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. कॅरेक्टर सर्टिफिकेटवर क्लिक केल्यानंतर काही एक अशा प्रकारचा फॉर्म तुमच्यासमोर जो आहे तो ओपन होणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला जे आहे ते ॲड्रेस डिटेल या ठिकाणी भरायची आहे. ॲड्रेस डिटेल संपूर्ण तुम्हाला जो प्रेझेंट ॲड्रेस आहे तो या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. तर ॲड्रेस टाकल्यानंतर जो आहे तो तुमचा नेक्स्ट बटनावरती क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी जे ऑक्युपेशन जे आहे, म्हणजे तुम्ही ज्या ज्या डिपार्टमेंटमध्ये काम करता ते डिपार्टमेंट तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे, जे तुम्ही कशा प्रकारचं काम करता आणि त्यामध्ये तुम्ही किती तारखेला जॉईन झाले ती जॉईनिंग डेट ऑफ ती जॉईनिंग टाकायची आहे, तुमची जी पोस्ट आहे ती टाकायची आहे. त्यानंतर जो ॲड्रेस आहे तो या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे आणि जो टेलिफोन नंबर आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. सर्व माहिती भरल्यानंतर खाली तुम्हाला एज्युकेशनल क्वालिफिकेशन या ठिकाणी विचारली जाणार आहे. जर असेल तुमच्याकडे तर या ठिकाणी टाका, नाही तर याला खाली सोडलं तरी काही अडचण होणार नाही मित्रांनो. त्याच्यानंतर तुमच्याकडून काही जनरल इन्फॉर्मेशन या ठिकाणी मागितली जाणार आहे. तुमच्या शरीरावर जर काही आयडेंटिफिकेशन मार्क असेल तो मार्क या ठिकाणी टाकायचा आहे. तुमचे हाईट वेट या ठिकाणी टाकायचा आहे. आणि जर तुम्ही तुमच्यावरती जर काही गुन्हा दाखल असेल किंवा तुम्ही अगोदर अरेस्ट झालेले असाल तर या ठिकाणी येस करायचं आहे किंवा या ठिकाणी या ऑप्शनला तुम्हाला नोच करायचा आहे. तुमचा जर काही राजकारणाशी जर काही संबंध येत असेल तर या ठिकाणी येस करायचं आहे, अन्यथा या ठिकाणी नो करून तुम्हाला समोर जायचं आहे. त्याच्यानंतर जे आहे तुम्ही ज्या कंपनीमध्ये काम करता त्या त्या ठिकाणी तुम्हाला जो कामाचं जे तुमचं पद आहे ते या ठिकाणी टाकायचं आहे आणि तुमच्या कंपनीचं नाव टाकून नेक्स्ट बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला या ठिकाणी पोलीस स्टेशनबद्दल जी आहे ती इन्फॉर्मेशन भरायची आहे. तर तुम्ही या ठिकाणी तालुका सिलेक्ट करायचा आहे, तुमचं डिव्हिजन सिलेक्ट करायचं आहे, तुमचं लोकल पोलीस स्टेशन जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर या चेकबॉक्सला क्लिक करून तुम्हाला तुम्ही कुठल्या गावातून म्हणजे कुठून अर्ज करता ते या ठिकाणी टाईप करून घ्यायचं आहे. सेव्ह बटनावरती क्लिक करायचं आहे. सेव्ह बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक तुमची जी हे जे रजिस्ट्रेशन जे आहे ते सक्सेसफुली या ठिकाणी कंप्लीट झालेलं आहे आणि तुमचं ॲप्लिकेशन जे आहे ते ॲप्लिकेशन ID या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. याला ओके करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरनं या ठिकाणी तुम्हाला तुमचा एक फोटो आणि सिग्नेचर या ठिकाणी अपलोड करायचा आहे. फोटो सिग्नेचर अपलोड केल्यानंतर खाली तुम्ही बघू शकता काही अशा प्रकारचे तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे. स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी कंपल्सरी लागणार आहे. त्याच्यानंतरनं खाली बघू शकता तुम्ही सेकंड ग्रुपमध्ये जे आहे ते passport, Aadhaar card, election card, electricity bill किंवा जे करंट बँकेचं जे बँक पासबुक आहे जे या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. आणि थर्ड ग्रुपमध्ये या ठिकाणी तुम्हाला जे कंपनीचं लेटर आहे किंवा सेल्फ डिक्लेरेशन या ठिकाणी तुम्ही व्हेरिफिकेशनसाठी देखील देऊ शकता मित्रांनो. तर ही जी सर्व कागदपत्रेवरती जी आपण बघितली ती या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायची आहे. सर्व कागदपत्रे अपलोड झाल्यानंतर सेव्ह बटनावरती क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर कंटिन्यू या बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पेमेंट ऑप्शन येणार आहे. या ठिकाणी तुम्हाला पे ऑनलाईन या बटनावरती क्लिक करून प्रोसीड टू पेमेंट या बटनावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही पेमेंट केल्यानंतर तुम्हाला एक काही अशा प्रकारची एक प्रिंटआउट मिळणार आहे, म्हणजे जी रिसिप्ट आहे तुम्हाला रिसिप्ट तुम्हाला या ठिकाणी प्राप्त होणार आहे. तर याच्यावरती तुमचा ॲप्लिकेशन नंबर, तुमचं नाव, ट्रान्झॅक्शन ID आणि टोटल जी अमाऊंट लागणार आहे ती 222.47 रुपये एवढी तुम्हाला अमाऊंट या ठिकाणी पे करावं लागणार आहे. आणि या ठिकाणी जो तुमचा अर्ज आहे तो ऑनलाईन या ठिकाणी सबमिट झालेला असणार आहे मित्रांनो. आणि सबमिट झाल्यानंतर आपल्याला मोबाईलवरती एक मेसेज येणार आहे की तुमचा अर्ज या ठिकाणी सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. आणि त्याच्यानंतर जर या ठिकाणी तुमचा अर्ज मंजूर झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक मेसेज येणार आहे की your application has been approved. तर त्याच्यानंतर तुम्हाला आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनला जाऊन किंवा CP ऑफिसला जाऊन या ठिकाणी तुम्ही जे आहे ते तुमचं कॅरेक्टर या ठिकाणी घेऊ शकता किंवा ऑनलाईन देखील या ठिकाणी तुम्ही ते सर्टिफिकेट जे आहे ते डाउनलोड करू शकता मित्रांनो. चला तर मग मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्यास या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करायला विसरू नका. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.